नमस्कार, मी Karishma, my Marathi twenty four into seven news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
नमस्कार, माय मराठी चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आलेलो आहोत मुळशी तालुक्यामध्ये. मुळशी तालुक्यातील जर माझ्या पाठीमागे जर हा पाहाल तर हा आहे पिरंगुटचा घाट. चांदणी चौक ते ताम्हिणी घाटाला जोडणारा हा मुख्य रस्ता आहे. या रस्त्यावरती आता प्रामुख्याने नव्यानेच चारपदरी रस्ता हा खरं तर करण्यात आलेला आहे. दिघी बंद दिघी बंदरपर्यंत हा रस्ता जाणार आहे. परंतु चांदणी चौकापासून जर ताम्हिणी घाटापर्यंत गेलं तर मुख्य प्रामुख्याने घाट जो आहे तो हा पिरंगुट घाट समजला जातो. याच पिरंगुट घाटामध्ये अनेक वेळा माय मराठी चॅनलच्या माध्यमातून आपण या संरक्षण भिंत जी खरं तर या घाटाला बांधलेली होती, या बांधलेल्या संरक्षण भिंतीचा अनेक वेळा आपण या ठिकाणी निकृष्ट दर्जाच्या कामाची पोलखोल केली होती. परंतु या ठिकाणी शासकीय आणि राजकीय पदाधिकारी अधिकारी या ठिकाणी या पिरंगुटच्या घाटामध्ये खरं तर लक्ष देत नाहीये. ही बाब आपण अनेक वेळा <clears throat> माय मराठी चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न देखील केलेला आहे. आणि आज जर तुम्ही पाहाल तर मुळशीमध्ये पडणाऱ्या फक्त पावसामुळे ही संरक्षण भिंत खरं कोसळलेली आहे. या ठिकाणी कोणत्याही गाडीचा किंवा धक्का न लागता, कोणत्याही वाहनाचा या संरक्षण भिंतीला धक्का न लागता आपोआप निकृष्ट दर्जाच्या केलेल्या कामामुळे खरं तर ही भिंत कोसळलेली आहे. आणि या ठिकाणी प्रवास करणारे जे प्रवासी आहे खरं तर यांचं संरक्षण ही भिंत करू शकते का, असं अनेक वेळा आपण या माध्यमातून दाखवलेलं होतं. परंतु जर आज जर पाहाल तर या ठिकाणी असणारी ही पिरंगुट घाटातील संरक्षण भिंत या भिंतीचं ढासळलेलं आहे, निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे. चुकीच्या पद्धतीने खरं तर या ठिकाणी ही भिंत बांधण्यात आलेली आहे. आपण अनेक वेळा या ठिकाणी या ठिकाणी काम करणारे जे कॉन्ट्रॅक्टदार असतील, जे ठेकेदार असेल, त्यांना त्यांची चूक निदर्शनात आणून दिली होती, परंतु त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केलं असताना आज या ठिकाणी कोणतीही जीवितहानी घडलेली नाही. परंतु तुम्ही जर पाहाल तर या ठिकाणी या पिरंगुटच्या घाटाच्या खाली जर तुम्ही पाहाल तर या ठिकाणी खाली बंगलोज आहेत, रो हाऊस बांधलेले आहेत, या ठिकाणी प्लॉटिंग केलेलं आहे. आणि या प्लॉटिंगच्या वरती जर पाहिलं तर हा पिरंगुटचा घाट आहे आणि या पिरंगुटच्या घाटामध्ये बांधलेली ही घाटाला संरक्षण भिंत, पण ही भिंत जर तुम्ही पाहाल तर निकृष्ट दर्जाचं काम अनेक वेळा आपण या ठिकाणी दाखवलेलं होतं, परंतु याकडे कोणीही लक्ष दिलं नाही. शासकीय अधिकारी असतील, पी डब्ल्यू डीचे अधिकारी असतील, पुणे महानगरपालिकेचे अधिकारी असतील, स्थानिक अधिकारी या ठिकाणी असेल, या ठिकाणचे खासदार असतील, आमदार असतील, नगरसेवक असतील, सरपंच असतील, यांनी कोणत्याही प्रकारची या ठिकाणी दखल घेतलेली नाही. आणि आज ही संरक्षण भिंत जर तुम्ही पाहाल तर ही संरक्षण भिंत आज या ठिकाणी तुटलेली आहे. याला फक्त एकमेव कारण आहे निकृष्ट दर्जाचं काम, परंतु यामध्ये जीवितहानी सुद्धा घडली असती. दुर्दैवाने जर तुम्ही खाली पुन्हा एकदा दाखवतोय तर खाली रो हाऊस आहेत, खाली बंगलोज आहेत, प्लॉटिंग केलेलं आहे. या ठिकाणी यदा कदाचित जर ही पडलेली भिंत जर या ठिकाणी आड अडवली गेली नसती तर ज्या पद्धतीने लावासा या ठिकाणी दो रो हाऊस बंगलोज माती ढिगाऱ्याखाली गेलेले आहेत, आदरवाडी या ठिकाणी ज्या पद्धतीने एका हॉटेलवरती दरड कोसळलेली आहे, त्याच पद्धतीने पिरंगुट घाटामध्ये आज ना उद्या ही संरक्षण भिंत याच रो हाऊसवरती पडल्याशिवाय राहणार नाही. आज आपल्याला या ठिकाणी दिसतंय की कोणत्याही गाडीचा धक्का न लावता निकृष्ट दर्जाचं केलेलं काम आज ह्या आपल्याला समोर दिसतंय. आज जर तुम्ही पाहाल तर हा पिरंगुटचा घाट खरं तर दिघी बंदर आणि ताम्हिणी घाटाला जोडणारा हा प्रामुख्याने रस्ता आहे. आणि या रस्त्यावरती जर माझ्या डाव्या बाजूला जर तुम्ही पाहाल तर या ठिकाणी या ठिकाणी दरड सुद्धा कोसळलेली आहे. पाठीमागे सुद्धा पाहाल तर पाठीमागे देखील दरड कोसळलेली आहे. आणि माझ्या उजव्या बाजूला जर तुम्ही पाहाल तर याच ठिकाणी ही संरक्षण भिंत कोसळलेली आहे. खरं तर या ठिकाणी मुळशीकरांचे अजून किती जीव घेणार आहे हे प्रशासन यंत्रणा, हे शासकीय यंत्रणा असेल, हे सरकार असेल, किती मुळशीकरांचा जीव घेणार आहेत, किती प्रवासी याच्यामध्ये मृत्युमुखी पडलेले आहेत आणि अजून किती जणांची वाट पाहत आहे, असं खरं तर एक मुळशीकरांचा संतप्त सवाल या ठिकाणी मुळशीकरांनी माय मराठी चॅनलला विचारलेला असताना आज आपण या ठिकाणी पुन्हा एकदा पिरंगुटच्या घाटामध्ये येऊन या कॉन्ट्रॅक्टदार आणि ठेकेदाराची या सरकारचं पोलखोल केलेली आहे. आणि पुन्हा एकदा या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतोय की तात्पुरता स्वरूपामध्ये केलेलं हे काम निकृष्ट दर्जाचं असून आज या कामाची ही संरक्षण भिंत पिरंगुट घाटातील संरक्षण करू शकली नाही, स्वतःचं संरक्षण भिंतीने केले नाही तर ही वाहनाचं आणि प्रवाशांचं संरक्षण काय करणार, असा ही सवाल या ठिकाणी उपस्थित होतोय. कॅमेरामन हरीश म्हात्रेसह मी संपादक पप्पू भंडारे, माय मराठी. माय मराठी न्यूज चॅनलची दखल घेऊन पिरंगुट येथील मुख्य रस्त्यावरील पिरंगुटच्या पुलावरील खड्डे बुजवण्यात आलेले आहे.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.